नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी छानपैकी मस्तपैकी डब्याला मटकीची भाजी करणार आहे. त्यासाठी मी मटकी अगोदर एक रात्र भिजवली, पाण्यामध्ये ठेवून घेतली, परत चाळणीमध्ये काढून घेतली. तर ह्याला छान असं कर आलेलं आहे, तर मटकीला मोड आलेलं आहे. तर आपण आता ह्या मोड आलेल्या मटकीची भाजी बनवूया डब्यासाठी. तर एका रात्रीत हे असं मोड आलेलं आहे ह्याला. तर मी गॅसवर कढई ठेवले, फोडणीसाठी तेल ओतून घेतलेलं आहे. तर तेल छान असं तापलेलं आहे. फोडणीसाठी मी जिरे 1 चमचा टाकून घेतले, मोहरी टाकले. तर जिरे मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला बाकीचं सगळं साहित्य टाकायचं आहे. तर थोडासा लसूण घेतलेला आहे मी बारीक करून. तर जिरे मोहरी तडतडली, लसूण पण लाल झालेला, तर मी कांदा टाकून घेते. त्यात कांदा पण आपल्याला तेलामध्ये छान असा लाल होऊ द्यायचा आहे. तर बघा अजून 1-2 मिनटं मी कांदा छान असा भाजून घेणार आहे. एकदम लालसर झाला पाहिजे, कचकच करून भाजीमध्ये कांदा, त्यासाठी छान असा तेलामध्ये भाजून घेते मी. तर कांदा चांगला लाल झालेला आहे. तर आता ह्यात मी टमाटर टाकून घेते. तर एक टमाटर चिरून घेतलेला आहे. तर टमाटर पटकन बारीक होत नाही म्हणून मी काय करते, थोडंसं मीठ टाकून घेते ह्याच्यावर, म्हणजे पटकन बारीक पण होते आणि मऊ पण होते. तर आता ह्याच्यावर मी 1 मिनिटभर आता झाकून ठेवणार आहे. तर मी 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं. तर तेलामध्ये छान असं मऊ झालेलं आहे टमाटर. तर मी 1 चमच्याभर इसूर घेतलेला आहे, थोडीशी हळद आहे, थोडीशी धने पावडर आहे. मी कुठलेही मसाले आज वापरले नाहीत ह्या भाजीला. तर ते इसूर टाकून टमाटर पण छान असं बारीक करून घेते. तर बघा इसूर टाकून छान असं टमाटर पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता टमाटर पण बारीक झालेलं आहे. आपण आता ही मोड आलेली मटकी टाकून घेऊया. तर ही घरात भिजवलेली आपण धुवूनच भिजू घालतो, बाहेरून जर आणायची झालं तर मटकी धुवून भाजी करायची. आता मगाशी थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, आता थोडंसं टाकते चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर आहे. तर छान असं आता मिक्स करून घेते.
तर आता ह्या तेलामध्ये कांदा टमाट्यामध्ये एक 5 मिनिटं आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा ह्याला मी तेलातच शिजू दिले, 2 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे, चांगली मिक्स पण झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे मी मटकीची भाजी डब्यासाठी बनवले, छान अशी चमचमीत. तर तुम्हीही अशा प्रकारे मोड आलेल्या मटकीची भाजी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.